नवीन निर्माणाधीन इमारतींमधून प्लंबिंग साहित्य व इलेक्ट्रिक वायरचे बंडल चोरी करणाऱ्या एका कुख्यात सराईत चोराला अमरावती शहर गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असून त्याच्याकडून दोन लाख बावीस हजार सातशे अकरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमुळे शहरातील चार चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. गुन्हे शाखेचे पथक नागपुरी गेट हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की अकबरनगर येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार शेख जहीर उर्फ राजा हा जगवार कंपनीचे प्लंबिंग साहित्य विक्रीसाठी कबाडी व्यावसायिकांकडे फिरतोय. या माहितीच्या आधारे police निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक मनीष वाकोडे यांच्या पथकाने एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अकबरनगर परिसरातून आरोपीला ताब्यात घेतलं. तपासादरम्यान आरोपीने आपलं नाव जहीर खान उर्फ राजा, वय वर्ष एकवीस, राहणार अकबरनगर, नागपुरी गेट असल्याचं सांगितलंय. सखोल चौकशीत त्याने दोन दिवसांपूर्वी सामरानगर, जुना बायपास, एम I D C जवळील नवीन निर्माणाधीन इमारतीतून प्लंबिंग साहित्य व इतर बांधकाम साहित्य चोरी केल्याची कबुली दिली. ही चोरी त्याने त्याचा साथीदार शेख अझरुद्दीन शेख कमरुद्दीन, सध्या फरार, याच्यासोबत केल्याचंही उघड झालंय. आरोपीकडून सुमारे एक लाख वीस हजार सातशे अकरा रुपयांचा माल, गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा दुचाकी आणि दोन हजार रुपये रोख असा एकूण दोन लाख बावीस हजार सातशे अकरा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात police ठाणे राजापेठ, गाडगेनगर आणि नांदगावपेठ येथून एकूण चार चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपी आणि त्याचा फरार साथीदार हे सराईत चोर असून ते नवीन इमारतींमधून वायर, प्लंबिंग साहित्य व बांधकाम साहित्य चोरी करण्याची पद्धत वापरत असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. Bureau report, R C N news.